नमस्कार. पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे, ते म्हणजे बुलढाणा जिल्ह्यासाठी आणि चंद्रपूर जिल्ह्यासाठी. मी जीवन विटेकर. बुलढाणा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील पीक विमा काढलेल्या अपात्र शेतकऱ्यांना विम्याची रक्कम तातडीने वर्ग करावी, असे कृषी मंत्री यांनी स्पष्ट शब्दात कंपनींना वॉर्निंग दिलेली आहे. चंद्रपूर व बुलढाणा येथे झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे व शेतीपिकाचे नुकसान झाले. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला आहे अशा सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तसेच सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना राष्ट्रीय आपत्ती निवारण निधीमधून नुकसान भरपाई देण्यासंदर्भात कारवाईने तातडीने करावी. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा कंपन्यांनी मर्यादा कालावधीत करणे न देता अपात्र ठरविले अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पात्र ठरवून विमा रक्कम अदा करण्यात यावी. 31 ऑगस्टपर्यंत ही कार्यवाही करण्याचे निर्देश मंत्रालयात चंद्रपूर आणि बुलढाणा जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत खरीप आणि रब्बी पिकासंदर्भात संबंधित कंपनीने केलेली कारवाईचा आढावा यावेळेस घेण्यात आला. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रब्बी हंगाम 2023 119 कोटी तर खरीप बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रब्बी हंगाम 2023 ते चे 119 कोटी तर खरीप हंगामातील 55 कोटी रुपये, चंद्रपूर जिल्ह्यातील प्रलंबित 127 कोटी 74 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा करण्याचा सुकर झाला आहे. याबद्दल सर्व लोक चंद्रपूर जिल्ह्यातील खरीप हंगामातील पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत ओरिएंटल कंपनीकडे एकूण 3,50,939 शेतकरी अर्जाचे सहभागी झाले आहेत. विमा कंपनीने 3,41,223 पात्र ठरवले शेतकऱ्यांना तातडीने निधी वितरित करावा. तसेच मानवी दृष्टीने आणि अपात्रतेची कारणे वेळेत शेतकऱ्यांना न दिल्याने संबंधित 9,763 शेतकऱ्यांना तातडीने पात्र ठरवून त्यांना विमा रक्कम देण्यात यावी. त्यांना भरपाईपोटी 208 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. त्यापैकी 80 कोटी रुपयाचे वाटप करण्यात आले असून 127 कोटी रुपयाचे वाटप प्रक्रिया सुरू आहे. तसेच बुलढाणा जिल्ह्यातील स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत सन 2091 शेतकऱ्यांना सूचित प्राप्त झाले असून 2030 शेतकऱ्यांचे सर्वेक्षण आहे. ज्या शेतकऱ्याचे सर्वेक्षण नाही तात्काळ सादर करून त्यांना अपात्र ठरवलेले 1318 शेतकऱ्यांनी भारतीय कृषी विमा कंपनी पात्र ठरवून त्यांना विमा रक्कम अदा करावी. दोन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या दृष्टीने संबंधित कंपनीने तातडीने कारवाई करावी, अन्यथा संबंधितावर गुन्हे दाखल करण्यात येणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्याकडून पीक विमाबद्दल हरकती दाखल करण्यास 73 तासापेक्षा जास्त उशीर झाला असेल किंवा तसेच शेतकऱ्यांनी ऑफलाईन तक्रारी दाखल केल्या असतील त्या सर्व ग्राह्य धरून 31 ऑगस्टपर्यंत अपात्र ठरवलेल्या शेतकऱ्यांना पात्र ठरवण्याची रक्कम अदा करण्याचे आदेश देण्यात आले.